सौरभ कुंभार, कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहेत दोन पाटी आणि एक बोकड. त्यापैकी एक पाट दोन महिन्याची कन्फर्म गाभण आहे, एक पाट एक महिन्याची गाभण आहे पण कन्फर्म नाही आहे, ती खाली समजून घेणे, आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. आत्ता आपण व्हिडिओमध्ये दोन्ही पाटी आणि ते बोकड विक पाहू शकता. आपल्याला जर हे जनावर घ्यायचे असतील तर आपण सौरभ सरांना कॉल करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्याला जर जनावरे आवडली असतील तर नक्की सौरभ सरांना कॉल करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.